तर हा बघा इथे पाळणा सजवलेला आहे फुगे लावून. तर इथे माझे नाव सात्विक असं लिहिलेलं आहे, पूर्ण सजवलेलं आहे. पण
तुम्हाला बाळ दाखवत होता. नमस्कार, मी SAHIL LAMBORE आणि आजचा ब्लॉग हा डायरेक्ट वाडगावातून चालवतोय, कारण आज आहे अंकुश लांबोरे म्हणजे माझ्या काकाच्या पोरग्याचा बारसा. तर हे बघा मी ते वाडगावला आज आणि आज इथे बारसा आहे ना, त्यामुळे इकडे आलो आहे. हे वाडगावातलं आमचं घर तुम्हाला माहितीच असेल काही लोकांना. आणि मी हे बघा, थांबा बाळ ते बाळ दाखवतो तुम्हाला, बाळ दाखवत होता. तर बघा इथे आता फुग्या फुग्याचं काम चालू आहे आणि मी इथे.
तर बघा इथे एवढे फुगे फुगून झालेत.
आणि आता ते नंतर लावायचे पाळण्याला. आणि तर कसं काय मस्त बरं का
बाळाच्या नावाचे डिझाईन चालू आहे इथे.
पोरग्याला काय ते आंघोळ करून मोकळी होणार.
तर इथे माझे नाव सात्विक असं लिहिलेलं आहे, पूर्ण सजवलेलं आहे. पण कोणी अंकुश काकाने.
आता ओके मध्ये दिसते.
हा एक नंबर आता.
तर इथे आता पाळणा सजवलाय. हा बघा
हा पाळणा खूप लावायचं ना. अरे साहिल, ते झिकणे मेरा झिकणे मेरा.
ते अजून आहे तिकडे. आणि बघा इथे फुगे वगैरे आहेत सगळे. आणि ते पाळणा सजवलाय.
साहिल, ती पट्टी कुठे आहे? रिबन टेप.
तर हा बघा इथे बाळाचा पाळणा सजवलेला आहे आणि ते फुगे ठेवलेले आहेत. आणि आता चिकट टेप लावायचे त्या वाल्या. हे बघा पाळणा. तर हे बघा हे परत हा पे पिंजरेचे सगळं पडायला लागलेलं वरचं, त्यामुळे काकाने आता परत लावायला लागलाय. का कसं वाटतंय यामुळे?
हा चल बस.
का झाला परत आता कवच निघेल याचा. तर हा बघा इथे पाळणा सजवलेला आहे फुगे लावून आणि इथे नाव लिहिलेलं आहे माझं नाव सात्विक, म्हणजे बाळाचं नाव सात्विक आहे ठेवले ठेवणार आहे. आणि पाळणा चांगला प्रकारे सजवलेला आहे
आणि इथे मी
चांगल्या प्रकारे सजवणार आहे.
त्या साईडला बघा हे डाळ बांधताय, तिथे भात काढलेला आहे. इथे वगैरे जेवण बनवतात किचनमध्ये. सिलेंडर इकडे. हा वाडगातला किचन रूम आहे.
तर बघा इथे पेढा भरण्याचं काम चालू आहे ह्या पिशवीमध्ये. आणि काका बघा इथे पेढा भरताय. हो का बघा आता. तर बघा इथे आता डिशमध्ये फरसाण वाटणार आहे आणि वाटणार कोण? काका. आणि ते लोक आले बघा.
साहिल, डिश पकड पंख्याने गेला साहिल.
हे बघा इथे तर फरसाणमध्ये फरसाण टाकते डिशमध्ये,
जेवण नाही या भरसाना.
जेवण फरसाण आहे. ओके हे बघा इथे.
बाय साईडला ना, मस्करी बाय साईडला ना, व्हिडिओ करतोय. ए बाय साईडला, बाय साईडला, बाय साईडला. ए बाय बाय बाय, हात काढ. काकी काकी
झूम करून जवळ आहे.
पूर्ण गोंधळ आहे, पूर्ण गोंधळ भाऊ. काय विषय बघा. आणि मी इथे तर बघा इथे जेवण आहे खाली. हम्म इथे पत्रावळीवर जेवण आहे वगैरे. फर्स्ट टाइम वाढला पाहिजे भावानं, त्यासाठी एवढा करायला लागतो व्हिडिओ. तर बघा इथे मंडळी बसते जेवायला आणि माझी मम्मी आणि जेवायला वाढते बघा. हे लोक फेमस झाले आता माझ्यामुळे. तर बाबांनी घेतले नातवाला बारक्या बघा.
आता लांजात जातोय बघा गाडीची स्पीड. तर आता लांजात आलोय आणि हा बघा काका बघा पेढे घ्यायसाठी आणि फरसाण घ्यायसाठी आलोय. जेवलेलो पण नाही, लगेच धाव गाडी घेऊन आलो. हे बघा लगेच आली गाडी घेऊन आणि जेवलेलो पण नव्हतो. हा तिथे दोन वाजले तसे तरी जेवलेलो आणि आलो लगेच पेढे आणि फरसाण घ्यायसाठी. आणि आमचा सुंदर लांजा. तर हे बघा इथे आता लांजातून हे बघा हे घेतलं, इथे औषध आहेत आणि काही आणि का काय बघा औषधातून घ्यायचं ते भेटत नाही आहे. तर आतापर्यंत आम्ही बघा चार मेडिकल फिरलो आणि पाचवं ओजस मेडिकल लांजातला स्टँडच्या बाजूचा. बघा आता काका इथे गेला आहे, तर ते बालामृत पाहिजे. तर आपण पाहू शकता आता फायनली घरी आलेलो आहे. आता तीन वाजले आहेत, गेलेलो दोन वाजता. तीन वाजता मी आणि काका जेवतोय बघा. तीन वाजले तर लांजातून आलेलो.
एखादं पडलं बा.
काय
पडलं विचारा तुम्हाला बघून.
तू अशी काय करतीस?
मी नाही पडलेलं बा. मला मोर सगळ्याला मा- ए मागवा मागवा सगळ्यांनी आतमध्ये.
गाड्या दोन
हा चला आता मी जातो.
वहिनी आहेत ना पाचव्या.
नाही पाच कुठे जाते, चार कुठे आले आता.
एक दोन तीन चार.
हा काय हाय त्यांनी सगळ्यांनी केलं तरी चालतंय.
हा.
हा घे तू पण. सगळीजण करून दे म्हणजे झालं.
पाया पड, पाया पडा की पाया पड, पाया पडायचं असतं.
सगळं सात सात जण होते आता.
हां हात जोडून हात लावा असा.
माझ्या बाहेर काढ.
तर इथे लुडो चाललाय.
जी बोलता खेळेल तो जिंकल, नाही तर माझ्या रट्या बसेल.
आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा ते दोघं चैत हा चैतू तो बाळू. हो तुझं नाव सांग रे.
चैतन्य शशिकांत लांबा सिस्टम पार करेंगे हम.
अरे तुझं नाव सांग.
डॉन बोलते हमको डॉन.
थांब तुझं नाव तुझं नाव सांग.
बेटी ने होगा पैर एक बघा देख.
नाव सांग.
मला काय नाही. ए त्याला नाही माहीत पण आम्हाला माहित आहे.
अरे ह्याचं नाव आहे चै स्व स्वराज.
चिडिया.